लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी National Real Estate Development Council अर्थात नरेडकोच्या वतीने 21 ते 25 डिसेंबरपर्यंत होमेथॉन प्रदर्शनाचे भव्य असे आयोजन करण्यात आलेले आहे. 21 डिसेंबरला म्हणजेच उद्या सकाळी 10 वाजेपासून या प्रदर्शनास प्रारंभ होईल. प्रदर्शनाचे औपचारिक उद्घाटन उद्या सायंकाळी 5 वाजता विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, MNRDA आयुक्त सतीश खडके, जिल्हा सहनिबंधक कैलास दबंगे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान या ठिकाणी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले असून या प्रॉपर्टी प्रदर्शनाची तयारी देखील अंतिम टप्प्यात आलेली आहे. पाचही दिवस सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुले असणार आहे. सर्व नाशिककरांनी या प्रदर्शनाचा आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी सचिव सुनील गवादे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन यांच्यासह या प्रदर्शनात समाविष्ट झालेल्या बांधकाम व्यावसायिकांनी केलेले आहे.
यावर्षी होमथॉन.
नमस्कार, मी सुनील गवादे, सेक्रेटरी नरेडको नाशिक. यावेळचं होमेथॉन 2023 हे मागच्या 2022च्या होमेथॉनपेक्षा थोडं वेगळं आहे, कारण की यावेळेला हायराईज बिल्डिंगचा जास्त मोठा ट्रेंड चाललेला आहे आणि गेटेड कम्युनिटीजचा. आणि नाशिककरांची आजची जी काही बुकिंगची ज्या पद्धतीने आमच्याकडे इन्क्वायरी जनरेट होते त्याच्यामध्ये जास्तीत जास्त हायराईज बिल्डिंगला आणि जास्तीत जास्त उंच जाण्याची नाशिककरांची इच्छा आहे. त्यामुळे या 2023च्या होमेथॉनमध्ये तुम्हाला हे वेगळे पण पाहायला मिळेल. दुसरी गोष्ट अशी आहे की एक आपण वेगवेगळ्या एरियामध्ये म्हणजे पाथर्डी असेल किंवा आडगाव असेल, हिरावाडी असेल, गंगापूर रोड असेल, महात्मानगर असेल, या ठिकाणचे बहुसंख्य प्रोजेक्ट्स या ठिकाणी असल्यामुळे एखाद्या कस्टमरला एका एरियासाठी कमीत कमी 5 ते 6 प्रोजेक्ट बघायला मिळतील. हा होमेथॉन 21 तारखेपासून ते 25 तारखेपर्यंत आहे, म्हणजे 5 दिवस आहे आणि सकाळी 10 ते रात्री 8 अशी पूर्ण वेळ आहे. संपूर्ण नाशिककरांनी याचा अनुभव घ्यावा, जरूर स्टॉल्सना, एक्झिबिशनला भेट द्यावी असं मी नरेडको नाशिककडून आवाहन करतो.
Patil, Pacific Builders, Nashik.
यावर्षीचं होमेथॉन हे हायटेक आहे मागच्या वर्षीपेक्षा. डिजिटली आणि सगळंच टेक्निकली जरा मागच्या वेळेसपेक्षा वेगळं आहे. तरी यावेळेसच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्याचे सगळे स्टॉल्सचे डिझाईन्स आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आहेत आणि त्यामध्ये विविध प्रकारचे फ्लॅट्सचे ऑप्शन्स लोकांना एकेका भागातले जवळजवळ 3-3, 4-4, 5-5 एरियातले वेगवेगळे ऑप्शन्स लोकांना इथे अवेलेबल आहे. म्हणजे थोडक्यात नाशिक पुणा रोड किंवा गंगापूर रोडला जर फ्लॅट घ्यायचा झाला तर त्याला वेगवेगळ्या लोकेशन्सला त्यातले त्यात 4 ते 5 प्रकारचे ऑप्शन्स त्याला तिथे पाहायला मिळतील. यावर्षी मागच्या वर्षीपेक्षाचे रेट्स हे ते वाढलेलेच आहे आणि नाशिक हे ऑलवेज रायझिंग आहे. नाशिकला आता इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट ही खूप जास्त झालेली आहे. तर यावर्षीसुद्धा आता या होमेथॉनमध्ये रेट जे आहे ते मागच्या वर्षीपेक्षा वाढलेले आहे. परंतु यामध्ये जर लोकांनी जर येऊन बुकिंग केलं तर त्यामध्ये वेगवेगळ्या लोकांनी चांगल्या प्रकारचे डिस्काउंट आपण ठेवलेले आहेत. प्लस इथे बुकिंग केल्यास स्पेशल गिफ्ट पण होमेथॉनतर्फे, नॅरेडकोतर्फे आपण इथे आयोजित केलेलं आहे. आणि मी
नमस्कार, मी भूषण एकनाथ महाजन, को कन्व्हिनर होमेथॉन 2023. मला इथे को कन्व्हिनर म्हणून काम करण्यास निश्चित आनंद होतो आहे आणि सर्व ग्राहकांना, नाशिकमधील ग्राहकांना सांगण्यास विशेष आनंद होतो की इथे साधारणतः 15 लाखापासून तर 5 कोटीपर्यंतची घरे इथे अवेलेबल होणार आहेत. याचबरोबर आपण ग्राहकांच्या मागणीस्तव इथे काही लेआउट्समधले प्लॉट्सही इथे आपण काही डेव्हलपर्सकडनं उपलब्ध करून दिलेले आहेत. जो काय आता सध्या ट्रेंड चालला आहे लोकांचा की एक छोटंसं घर का होईना, आपलं स्वप्नवत घर असावं, त्याकरता लागणारे प्लॉट्स आणि जे फ्लॅट्स आहेत, इथे विविध विकासकांनी विविध ऑफर्स त्यांच्या गृहप्रकल्पावरती ठेवलेल्या आहेत. आणि जी आपली स्टँड अलोन ही संकल्पना आधी होती नाशिकची, ती एका हायराईज बिल्डिंग्समध्ये आणि मोठ्या भव्यदिव्य अशा गृहप्रकल्पांमध्ये परिवर्तित होती आहे आणि त्यातही बऱ्याच ग्राहकांचा कल हा वाढलेला आहे. तर असे विविध प्रकारचे गृहप्रकल्प इथे आपल्याला निश्चितच बघायला मिळतील. तर या सर्वांचा आपण निश्चितच लाभ घ्यावा आणि आपलं स्वप्नवत घर हे पूर्ण करावं.
नमस्कार, मी अश्विन आव्हाड. मी एक बांधकाम व्यावसायिक आहे आणि नरेडको नाशिकच्या कमिटी मेंबरमध्ये आमच्या सगळ्या वरिष्ठांसोबत मी काम करतो आहे या एक्सपोमध्ये. तर 21 ते 25 डिसेंबर आपलं प्रॉपर्टी एक्झिबिशन होऊ घातलेलं आहे डोंगरे वसतिगृह मैदान येथे. तर सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं ही सगळ्यांना विनंती. नाशिककरांना अशा सुविधा आहेत की आपण 15 लाखापासून ते 5 कोटी रुपयापर्यंत सगळे जे फ्लॅट्स असतील, लँड असतील, प्लॉट्स असतील, ते आपल्याला एका छताखाली इथे या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सगळ्यांची सुविधा एकाच ठिकाणी तुम्ही नरेडको नाशिक तुम्हाला करून देणार आहे.
नमस्कार, मी शंतनू देशपांडे, जॉईंट सेक्रेटरी नरेडको आणि होमेथॉन सहसमन्वयक. 21 ते 25 डिसेंबर रोजी नाशिकमध्ये नरेडको आयोजित होमेथॉन हे गृहप्रकल्पाचं उत्तर महाराष्ट्रामधलं सगळ्यात मोठं हे गृहप्रकल्पाचं एक्झिबिशन आपण नाशिकमध्ये साकारत आहोत. यामध्ये मी सर्वात प्रथम नाशिककरांना आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येनं इथे उपस्थित राहावं आणि गृहप्रकल्पाचे असंख्य पर्याय नाशिकमधल्या नामांकित बिल्डरकडनं त्यांना मिळणार आहेत, तर ते बघायला त्यांनी नक्की यावं. खरं म्हणजे होमेथॉन ही नाशिककरांना नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्राहकांना ही एकाच छताखाली असंख्य असे पर्याय बघण्याची एक चांगली संधी उपलब्ध असते. तर त्या संधीचा मागच्या वर्षी नाशिककरांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतलाच होता. यावर्षी ते पुन्हा येतीलच मोठ्या संख्येने आणि होमेथॉनला मागील वर्षीप्रमाणेच प्रतिसाद देतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
नमस्कार, मी जयेश ठक्कर, कन्व्हेनर, नरेडको होमेथॉन. उद्यापासून सुरू होणाऱ्या होमेथॉन प्रदर्शन दिनांक 25 तारखेपर्यंत रात्री 8 वाजेपर्यंत सुरू असणार आहे. नाशिककरांनो, तुम्हाला सगळ्यांना यांच्या माध्यमातून असं आव्हान करीतो का मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित व्हावं. आपला स्वप्नाचा घर साकार करण्याची ही फार मोठी संधी आहे. फार 15-20 लाखापासून तर 5 कोटीपर्यंत जे घरं, शॉप, प्लॉट्स हे सगळे उपलब्ध आहे. यावेळेस मल्टीसिटी शॉप फ्लॅट्स उपलब्ध करून देण्याचा मानस केला होता. म्हणून म्हणजेच पुणे, Mumbai, ठाणे, अकोला, अमरावती याही भागातले आपल्याला फ्लॅट्स इथे बघायला भेटणार आहेत. तर मी आपल्याला सगळ्यांना नम्रपणे आवाहन करू इच्छितो का आपण मोठ्या संख्येने यावं. या प्रदर्शनाला भेट करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारण्यात येणार नाही. मात्र रजिस्ट्रेशन एवढीच एक अट आहे. तर तुम्ही ऑनलाईन रजिस्टर देखील आमच्या जाहिरातीवर QR कोडच्या माध्यमातून, न्यूजपेपरच्या जाहिरातीच्या QR कोडच्या माध्यमातून करू शकता किंवा इथे भेट दिल्यास तर रजिस्ट्रेशन काउंटरवर फक्त आपलं नाव, नंबर देऊन नोंदणी करून आपण प्रवेश घेऊ शकता. जे कोणी भाग्यवंत ग्राहकांनी फ्लॅट, शॉप किंवा प्लॉट विकत इथे घेतलास, नरेडकोतर्फे त्यांना चांदीचं नाणं देऊन गौरविण्यात येणार आहे. धन्यवाद, नमस्कार.
या होमेथॉन प्रदर्शनात नाशिकसह Mumbai, पुणे तसेच विदर्भातील नामांकित बांधकाम व्यावसायिकांचा सहभाग राहणार आहे. आपल्या स्वप्नातील घर घेणाऱ्यांसाठी हे प्रदर्शन म्हणजेच एक प्रकारची पर्वणीच ठरणार असून नाशिक, Mumbai सह नाशिकातील नावाजलेल्या बांधकाम व्यावसायिकांच्या प्रॉपर्टीज एका छताखाली बघण्याची आणि ती खरेदी करण्याची संधी या प्रदर्शनामुळे नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अल्प आणि मध्यम उत्पन्न गटातील लोक हे केंद्रबिंदू धरून अगदी 15 लाखापासून ते सुमारे 5 कोटी रुपयांपर्यंतची घरं या प्रदर्शनात नागरिकांना खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. तर नागरिकांनी या प्रदर्शनाचा आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी कोणतेही प्रवेश शुल्क आकारले जाणार नाही. मात्र प्रवेश करण्यापूर्वी नागरिकांना QR कोडद्वारे रजिस्ट्रेशन करावे लागेल. कोणत्याही स्टॉलवर घर बुक करणाऱ्यास नरेडकोतर्फे चांदीचे नाणे भेट देण्यात येणार आहे. तसेच या प्रदर्शनास भेट देण्यास येणाऱ्यांनाही नरेडकोतर्फे लकी ड्रॉद्वारे एक भेटवस्तू मिळणार आहे. त्यामुळे या प्रदर्शनाचा नागरिकांनी आवर्जून लाभ घ्यावा आणि आपल्या स्वप्नातील घराची स्वप्नपूर्ती पूर्ण करावी, असे आवाहन यावेळी होमेथॉनचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवादे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन यांनी केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.